Aurobindo Realty and Infrastructure Private Limited कंपनीने जिल्हा परिषद बांधकाम विभागांतर्गत येत असलेल्या किलोनी बेलोरा जेना सोळा येथील रस्ते बेकायदेशीररित्या रात्रीच्या सुमारास खोदून बंद केल्यामुळे ग्रामस्थांमध्ये असंतोष निर्माण झाला आहे. कंपनीच्या मनमानी कारभारामुळे परिसरातील शेतकऱ्यांना विविध समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. खोदलेला रस्ता दुरुस्त करून पूर्ववत करा, अन्यथा तीव्र आंदोलन करणार, असा इशारा बेलोरावासियांनी दिला आहे.
किलोनी बेलोरा जेना इजिमा सोडा जो रस्ता आहे जिल्हा परिषद अंतर्गत येणारा, तो रस्ता एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीसच्या मध्यरात्री दीडच्या सुमारास कंपनी प्रशासनाने लपून छपून तो रस्ता खोदकाम केलेला आहे आणि त्याची पूर्वसूचना कोणत्याही ग्रामपंचायतीला, जिल्हा परिषद बांधकाम विभागाला दिलेली नाही. अशा पद्धतीनं Aurobindo Realty and Infrastructure Private Limited कंपनीचे प्रशासन त्या ठिकाणी अ, अवैध उत्खनन करत आहेत आणि विनाकारण नाहक त्रास त्या ठिकाणी त्या जनतेला देत आहेत. आज तेवढा मोठा रस्ता त्या ठिकाणी खोदून काढलेला आहे. शासकीय मालमत्तेचं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि आज तो रस्ता त्या ठिकाणी बंद झाल्यामुळं पुढील नऊ गावांचा येण्या जाण्याचा अ, जे लोक आहेत ते बाधित झालेले आहेत. या ठिकाणी अ, शेकडो ल- लोकांना हा त्रास त्या ठिकाणी सहन करावा लागत आहे. यानंतर जर जिल्हा प्रशासनाने आणि जिल्हा परिषद बांधकाम विभागाने जर कंपनी प्रशासनाच्या विरोधात कोणतीही जर कार्यवाही केली नाही तर आम्ही सर्व प्रकल्पबाधित ग्रामपंचायतीचे सरपंच, समिती सदस्य, ग्रामस्थ, प्रकल्पग्रस्त त्या ठिकाणी आम्ही काम बंद आंदोलन करू.